राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं साडेसहा वाजत मित्रांनो आता. तर मित्रांनो इकडे खाली वाटाणा पेरला आहे, गावठी वाटाणा. मग त्या वाटाण्याला शेंगा लागल्यात आता आणि त्या शेंगा खायला लांडोऱ्या आणि वांजऱ्या येतात ती. तर मग तिकडं राखण करा म्हणजे चक्करला जावंच लागत आहे सकाळी सकाळी. तर चालू आहे तिकडं. आणि सकाळी सकाळी पाखरांचा मस्त असा रानात किलबिलाट राहत आहे. आणि तो जो गावठी वाटाणा आहे ना तो आपण तिथं समोर पेरला आहे पहा, कोरडवाहू आहे, तिथं वांजरं येते. पण सध्या वांजरा नाही आणि लांडोऱ्या नाही, पण तरी चालू आहे आपण तिकडे फिरत फिरत. चला आपल्या मित्राली हा सकाळचा नजारा पण पाय भेटल मस्तपैकी. पा पाखरांचा किलबिलाट ऐकू येतोय आपल्याला. आणि इकडं पाठीमागे ना कुठंतरी वांदरांचा हुप हुप असा आवाज येतोय, म्हणजे लांब असतील पण त्या बरोबर इकडं वाटाण्याकडे निघत येतील. एक दिवस आली होती आणि त्यांनी पाहिलं, त्याच्यामुळे त्या बरोबर <laughs> निघत इकडे येते ती. हा पहा मित्रांनो, हा गावठी वाटाणा भरपूर शेंगा लागल्या त्याला. बाकीचा तो पहा समोर त्या बारीक बारीक वावरामध्ये दिसतोय तो. आणि मित्रांनो मी पावसाच्या वेळेस हा जंगल दाखवतो पहा, हा पाठीमागचा जंगल. पण आता पहा त्याला पानासुद्धा नाही राहिली, पूर्ण पाना खरून गेल्या ती आणि पूर्ण जंगल असा वसाड दिसतोय. उन्हाळ्यात दिसायला आहे असंच राहत आहे मित्रांनो. हे पहा किती मस्त शेंगा लागल्या ती, बरेचसे शेंगा लागल्या ती आणि प्रत्येक झाडाला चांगल्या शेंगा आहेत त्या पहा. आणि वांजरांचा एकदा कळप आला ना मित्रांनो तर तो कळप लई मोठा राहतोय, पंधरा वीस अशा वांजरांचा कळप राहतोय. मग ह्या झाडा फार उपटून टाकीत आहेत त्या, त्याच्यामुळं मग ते राखण करावंच लागत आहे. आणि इकडे ह्या रानामध्ये ह्या जंगलामध्ये ही एकच वस्ती आहे पहा इथं, पण एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये. तर आता आपण चालू आहे त्या वस्तीजवळ. किती सुंदर अशा वातावरणामध्ये ही वस्ती पहा. आता इकडं पाण्याची टंचाई राहते, त्याच्यामुळं मग मस्त कागदाचा छोटासा शेततळा केला आहे आणि पाणी साठवतात त्याच्यात. उठलं का नाही काळ मामा अजून? <laughs> बाहेर झोपतात काय? तर तिकडं समोर काळ मामा झोपलंच, बाहेर झोपतात पहा. आणि पूर्ण वस्तीला साईडना कंपाऊंड आहे असा. तर बाहेरच बिशाना काळ मामा बाहेर फ्रेश झोप येते ना एकदम. बरं काय बेव नाही आहे का नाही इकडं? किती मस्त वातावरण आहे पहा, एकदम सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण. मग आम्ही झाला का नाही चहा पाणी?
स्वयंपाक नाही ना अजून.
नाही चहा पाणी म्हणला
नाही ना, एवढाच उठलोय, पाणी ठेवलाय हा.
हां, शेंगा सोलतात काय?
हा, भाजी घालायचे, साळ करायला जायला आहे ना,
दादू किती वाजता साडे राहते तुझी आली?
साडेनऊ.
हा नऊ साडेनऊला.
लवकर जायला आहे ना.
तू कितीला आहे आता?
सात सा आठीला जाईल याला.
हा आठवीला ना? हां म्हणजे आठवीला जाईल, म्हणजे सातवीला आहे ना आता.
हा.
हा राम सावीला. तर मस्तपैकी हा जातोय ना.
जातोय ना तोय शाळा.
तर पहा मस्तपैकी इकडं आपल्या गावठी पद्धतीनं चुलीवर पाणी बिणी ठेवलं आहे आंघोळीला. पाण्याची टिपो नाही नाही होत मध्ये
पाणी नाही ना, तुम्हाला येत आहे का?
पाणी आम्हाला काय झालं आहे आता पाणी त्या मोटर गे मोटर गेले जळून.
तुमची मोटर जळून गेले या. नाही, आम्हाला येतच नाही पाणी.
मग आता ह्या खड्डा भरून ठेवला, ह्या काय ट्रॅक्टर आण टँकर आणला होता, मग या कार घेतला होता.
टँकर घेतला होता काल. हम्म. तर ते पट ते पडा
आणि एकदा खड्डा भरून ठेवलो किती दिवस पुरत आहे त्या नाही वापरायच महत्वाचा राहते ना.
ते आता नाही त्या गुराले वापरायला. डरामे भरून ठेवल्या, दोन भांडे भरून ठेवले.
हां,
मग हा येईल आम्ही जाऊ, मग आता काय.
आणि त्या खड्डा किती दिवस पुरतोय मग? महिनाभर पुरतोय का?
हा.
आणि ह्या वस्तीच्या शेजारी हा खळा खडकाचा. आमच्या गावात अजूनही खळं आहे ती. ह्या खळ्यानं म्हणजे गवत, वैरण, पेंडा ह्या साठवायचा, काही भात बडवणे, काही धान्य वाळत घालायसाठी. आणि हळूहळू आता समोरून सूर्यदेवाचं सुद्धा आगमन होत आहे. मग आम्ही कोंबड्या भरपूर आहेत ना?
हम्म.
किती आहेत ती कोंबड्या?
आहे तीस एक मोठा हात चार.
आता काहीतरी व्यवसाय हा आहेच नाही का, करायच लागत आहे.
आता काय करायचं, लागत आहेच ना त्या.
आणि सकाळी सकाळी अशी कामं राहतात, जनावरं बाहेर बांधणे. काळूमामा आता हेलगं बाहेर बांधतात ते पहा. दोनच हेलगे आहेत ना,
शेरड्या.
शिरडे आहेत ना, पाणी पडता चालतील वजं वजं नाही का?
हा. हा, जे थोडी
हा
जे थोडी म्हणजे
चालते वजं वजं आपला नाही का, हाय जीव बारीकच आहे ना त्यांचावाला.
हा हा
चला आता काळूमामा चाला हेलगं बांधायचं काम. थंडी थोडी कमी झाली आहे ना आता.
हा
तर आता ह्या बाबळीच्या सावलीला हेलं बांधलं तिथं खाली आणि वर आल्हाद माचोळी केली पहा. त्या माचोळी बुसे बुसे काय गोणीमध्ये भरून ठेवली शेळेली पहा किती आल्हादवर माचोळी बुस ठेवलाय वरून.
हा हा.
तर मित्रांनो आपल्या चॅनलवर आपण कुठल्याही प्रोडक्टची थेट जाहिरात करतोय अगदी कमी दरामध्ये आपल्या चॅनलची लेवल पाहून. उदाहरणार्थ पाठीमागं आपण एक बॅटरीची केली होती, चहा पावडर, तसंच काही मसाल्याचे पदार्थ असतील, छोटं मोठं व्यवसाय असतील, किंवा एखादा दुकान असेल, एखादं हॉटेल असेल, एखादा रेस्टॉरंट असेल, एखादा पर्यटन स्थळ असेल, चांगल्या जातवान म्हैस, चांगले बैल शेतकऱ्याच्या उपयोगी, अशा गोष्टींची आपण जाहिरात करतोय. तर कोणाला आपल्याला जाहिरात करायची असेल तर हा समोर आपला मोबाईल नंबर दिसतोय, या नंबरवर आपण संपर्क करू शकतात मित्रांनो. आणि बऱ्याच जणांची आपण जाहिरात केली होत्या, बऱ्याच जणांचा फायदा झाला होता. तर मी पाठीमागे सांगितलं होता का प्रत्येकजण आपापल्या व्यवसायामध्ये भरपूर मेहनत करत आहे, प्रत्येकाला मेहनत आहे. तसेच मित्रांनो आमची पण मेहनत आहे रोज व्हिडिओ बनवणे आणि आपली आपली जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवणे, सगळ्याच गोष्टी. तर असं मित्रांनो कोणाला जर असे काही छोट्या मोठ्या प्रोडक्टची, एखादं हॉटेल, रेस्टॉरंट, काही पर्यटन स्थळ, कुठलीही आपल्याला जाहिरात करायची असेल तर एकदम कमी दरामध्ये आपण ती जाहिरात करून देऊ शकतोय. तर चला आजच या नंबरवर आपण संपर्क करू शकतात.
हा हा
चला काळ मामा, आता मी आहे ना आलतो वाटाणे का फिरत फिरत जातो आता वाटाणे का. तुम्हाला शेळ्या बांधायच्या अजून?
हा.
बांधा बांधा शेळ्या बांधा.
बत्त्या बकरा पाहिजे ना बिबट्या.
हां बरं बरं चालेल. इकडे शेकोटी भेटतात ना?
हा.
चला मी गेलो. हा
हा.
तर मित्रांनो आता मस्तपैकी ऊन आलं आहे आणि ही जी वस्ती दाखवली ना मी आपल्याली काळूमामाची, ही एकदम रानात वस्ती आहे. ही आमच्या शेताच्या वरच्या साईडलाच आहे. मी बरेच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवली. चला आलो होतो खाली तर मग गेलो होतो वस्तीवर चक्कर मारायला आणि आज साडेसहा वाजताच आपण इकडं आलो होतो. हा पाठीमागं वाटाणे काही समोरही वाटाणा आपला. तर मग वांद्रा काही मोर लांडोऱ्या इकडे येते ती. आता याला शेंगा कशा लागल्या त्या पण मी आपल्याला दाखवल्या, मस्त शेंगा लागल्या ती. तर मग ही राखण पण करावंच लागते मित्रांनो, कारण कसा ह्या डाळीजुळीचं साधन आहे आपलं नाही का. आता जंगलचा प्राणी तो येणारच खाणारच, पण राखण करणं आपलं काम आहे ना. तर आलो होतो, आता आंघोळ काही केली नाही अजून मित्रांनो. चला आता आपल्याला जायचे आंघोळ करायला मस्तपैकी घराकवर. आज उठलाय का?
उठलो.
पाणी तापला का?
हा, पाणी तापला. कुठे गेलते सकाळी सकाळी?
त्या गेलतो फिरत फिरत खाली म्हणला त्या वाट्याने वांजरा लांडूर येतात ना, मग गेलतो फिरत फिरत सकाळी.
हा.
मग नाही आला आज काहीच.
आलती का नाही?
येतली वा लांडूर अजून थोड्या वेळानं, पण मग तो आंघोळ करून नाही का.
हा.
चला मित्रांनो आता घेऊ आंघोळ करून, पाणी तापलाय चुलीवर मस्तपैकी. चला मित्रांनो आता आंघोळ झाली, थोडी डोकी बिकी विसरून घेऊ आणि मस्तपैकी गरम गरम चिया घेऊ. या मित्रांनो मग चिया प्यायला. तर सकाळी सकाळी गेलो होतो रानामध्ये, तिकडे खाली वाटाणे आहे ना, आणि मग तिकडं राखणीला जावंच लागत आहे. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनल नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक पण करा, हाईप करा. पुन्हा एकदा जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो. या चिया प्यायला.